नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव, लातूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, जालना, वाशिम या ठिकाणचा महत्त्वाचा सोयाबीन बाजारभाव. आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे गंगाखेड या ठिकाणी 5400 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी होत आहे. अतिवृष्टीचा फटका सोयाबीन शेतकऱ्यांना बसला आहे. सोयाबीनचे जवळजवळ 50% क्षेत्रफळाचे नुकसान झालेले आहे. राहिलेल्या सोयाबीनला यापुढे बाजारभाव वाढणार काय, हा मोठा प्रश्न आता सोयाबीन शेतकऱ्यांकडे राहिलेला आहे. मागच्या वर्षीची सोयाबीन सुद्धा भिजलेली आहे. नवीन सोयाबीनवर सुद्धा उत्पादनावरती फटका झाला आहे. या अशा परिस्थितीत सोयाबीनचा बाजारभाव कसा ट्रेंड करणार आहे याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष आहे. चला तर जाणून घेऊया आजचा सोयाबीन मार्केटची परिस्थिती. सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 5400 रुपये, तसेच सरासरी दर 4000 ते 4700 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे महाराष्ट्रातील टॉप क्वालिटी सोयाबीन मार्केटचे आजचे बाजारभाव. यामध्ये आपण जाणून घेणार आहोत महत्त्वाच्या मार्केटमधील सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि आवक याविषयीची सविस्तर माहिती. पहिलं मार्केट जे आहे ते मार्केट आहे हिंगोली मार्केट. 500 क्विंटल आवकले 4000 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगोली आजचा सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर 4300 4445 रुपये हिंगोली मार्केटचा दर आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट महत्त्वाचं मार्केट मानलं जातं अमरावती मार्केट. 667 क्विंटल अवकल्ले 3900 ते 4420 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर 39 ते 44.2 रुपये. अमरावती येथील टॉप क्वालिटी सोयाबीनचा आजचा दर. आवक आहे 667 क्विंटल. गंगाखेड मार्केट 52 क्विंटल अवकल्ले 4600 ते 5400 रुपये. सर्वाधिक महाराष्ट्रातील आजचा दर 54 रुपये. सर्वात टॉप मार्केट आज गंगाखेड या ठिकाणी बाजारभाव मिळाला आहे. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी लातूर 4380, 4000 ते 4400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर शहरामध्ये सरासरी दर 40 ते 44 रुपयापर्यंत लातूर या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट रेट बघितला, मंगळूर पीर 500 क्विंटल अवकाळी 4000 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मंगळूर पीर या ठिकाणी सरासरी दर 40 ते 45 रुपये. मंगरुळ पीर या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट मार्केट रेट जर जाणून घेतला तर अहिल्यानगर 4300, लासलगाव विंचूर 4400, रिसोड 4400, मानोरा 4400, राहता 4200, सोलापूर 4200, अमरावती 4300, नागपूर 4100, हिंगोली 4400 रुपये, मेहकर 4300 रुपये, लातूर 4300 रुपये, अकोला 4300 रुपये, चोपडा 3500 ते 4000 रुपये, वाशिम 4500 रुपये, लोणार 4300 रुपये, शिरपूर 4400 रुपये, जळगाव 4300 रुपये, जिंतूर 4300. अशा पद्धतीने आजचा सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेटेड रेट महाराष्ट्रात सांगता येतील. त्याचबरोबर सिंधी सेलू 4300, सिंदखेड राजा 4300, मंगळूर पीर 4500 रुपये, चाकूर 4300 रुपये. महाराष्ट्रातील सोयाबीन असेल, तूर असेल, त्याचबरोबर टोमॅटो असेल, कांदा असेल यांचे लेटेस्ट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.